नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नामदार चषक क्रिकेट स्पर्धेचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते झाले उद्घाटन. अहमदपूर येथील जिल्हा परिषद शाळेच्या भव्य मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या नामदार चषक दोन हजार पंचवीस क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन आज सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवानंद तात्या हेंगणे, शिवाजीराव देशमुख, सूरजभैया पाटील, तुकाराम पाटील, आशिष तोगरे, चंद्रशेखर भालेराव, संदीप पाटील, प्रशांत भोसले, अशोक सोनकंबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत विविध गा ठिकाणच्या चोवीस संघांनी भाग घेतला असून प्रथम पारितोषिक एक लाख एकावन्न हजार रुपये, द्वितीय पारितोषिक एक लाख रुपये व तृतीय पारितोषिक एकावन्न हजार रुपये अशी बक्षीस ठेवण्यात आलेली आहेत. सुरुवातीचा पहिला सामना अहमदपूर विरुद्ध किनगाव या संघात खेळवण्यात आला आहे. सुरुवातीला आमदार बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते नाणेफेक करून किनगाव आणि अहमदपूर संघाच्या दरम्यान सामना खेळवण्यात आला. यावेळी सामन्याचे उद्घाटन आमदार बाबासाहेब पाटील यांनी प्रत्यक्ष पिचवर जाऊन बॅट हातात घेऊन चेंडूचा सामना करून केला. यावेळी बोलताना नामदार बाबासाहेब पाटील यांनी अशा या ग्रामीण भागातील मैदानावरून चांगले खेळाडू तयार होऊन या आपल्या भागातील खेळाडूंनी देशाच्या व राज्याच्या संघात नेतृत्व करावे अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली व येणाऱ्या काळात या मैदानावर या स्पर्धेसाठी आम्ही राष्ट्रीय पातळीवरील राष्ट्रीय संघात खेळलेल्या खेळाडूंना या ठिकाणी आणण्याचा आमचा प्रयत्न असणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. स्पर्धा पाहण्यासाठी शहरातील क्रिकेटप्रेमी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.